जपू तिळाप्रमाणे स्नेह, वाढवू गुळाप्रमाणे गोडवा, तंदुरुस्त ठेवा आपला देह, अडचणी हसत हसत सोडवा, तिळगुळ घ्या व गोडगोड बोला असं म्हणत दूधगंगा विद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी शालेय परिसरातील नागरिकांना तिळगुळ वाटप केलं. यापूर्वी विद्यालयाचे मुख्याध्यापक अशोक बुगडे यांनी मकर संक्रांतीच्या सणाविषयी माहिती देऊन आपण सर्वांनी भारतीय संस्कृतीची जोपासना केली पाहिजे असं मत व्यक्त केलं. पुढे बोलताना ते म्हणाले की भारतीय संस्कृती ही जगातील आदर्श संस्कृती असून जगातील अनेक देशांनी आपल्या संस्कृतीचं अनुकरण केलं आहे आणि अनुकरण केलं जातं याचा सर्व भारतीयांना अभिमानास्पद आहे. विद्यालयाचे सहाय्यक शिक्षक तानाजी पाटील यांनी भारतीय समाज आणि संस्कृती याविषयी माहिती दिली. तसेच संतोष सूर्यवंशी, समृद्धी पाटील या विद्यार्थिनींनी मनोगत व्यक्त केली. आभार अजित कात्रूट यांनी मानले तर सूत्रसंचालन बाजीराव आरडे यांनी केलं. आजच्या मकर संक्रांतीनिमित्त काळमवाडी वसाहत, शाहूनगर, दावणे गल्ली, रेल्वे लाईन, पसारेवाडी, पठाणमळा, शिवाजीनगर, मल्हारनगर, कमल अनंत पार्क, सांगाव पार्क, सनगर गल्ली, धनगर गल्ली, राजीव गांधी वसाहत, महात्मा फुले वसाहत, शालेय परिसरातील घरकुल इत्यादी तीन किलोमीटरच्या परिसरात तिळगुळ वाटप करून दूधगंगा विद्यालय कागलच्या एकोणतीसाव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाचं निमंत्रण देण्यात आलं. गेल्या एकोणतीस वर्षापासून हा तिळगुळ वाटपाचा कार्यक्रम विद्यालयामध्ये अखंडित घेण्यात येतो, याबद्दल अनेक नागरिकांनी कौतुक व्यक्त करत आभार मानले. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.